राहुरी फॅक्टरीतील गौरव होलसेल साडी डेपो खास दिवाळी सणानिमित्त घेऊन आले आहेत सहावार, नऊवार, ऑर्गेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work तसेच printed sari, readymade blouse, fancy designer साड्या उपलब्ध. आमचा पत्ता आहे गौरव होलसेल साडी डेपो, गौरव कलेक्शन, विवेकानंद नर्सिंग होम समोर, नगर मनमाड रोड, राहुरी फॅक्टरी.
नमस्कार मंडळी, शुभ दीपावली. गौरव कलेक्शनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण दिवाळीनिमित्त चालू केले आहे गौरव कलेक्शनमध्ये होलसेल साडी डेपो. तर आपल्याकडे विविध प्रकारच्या तुम्हाला साड्यांचे डिझाईन बघायला मिळतील. त्यात तक्षशिला पॅटर्न, काठपदर, जुमेचू पॅटर्न, ऑर्गेन्झा अशी विविध प्रकारचे तुम्हाला डिझायनर साड्या मिळतील. तर आपला पत्ता आहे नगर मनमाड रोड, विवेकानंद नर्सिंग होम गेट शेजारी, राहुरी फॅक्टरी. तर अवश्य भेट द्या एकदा गौरव कलेक्शनमध्ये.